ज्यावेळेस सरकारचा निर्णय झाला त्यावेळेस म्हणालो होतो की कायद्याला धरून संविधानाला धरून शासनाने निर्णय काही घेतलेला नाही अगोदरही आम्ही असं भूमिका अशी घेतली होती की ओबीसीचं आरक्षणाचं ताट हे वेगळं असलं पाहिजे आणि मराठा समाजाचं ही आरक्षणाचं ताट हे वेगळं असलं पाहिजे या दोघांना एकत्र करता येणार नाही आणि तो आता माझ्या अंदाजानं याच मुंबई बेंच औरंगाबाद खंडपीठ जे आहे त्याचे असणारे जस्टिस लॉर्डशिप मारला पार्ले आणि लॉर्डशिप बघा या दोघांचा असणार जजमेंट आहे डिव्हिजन बेंच जजमेंट आहे त्या डिव्हिजन बेंचच्या जजमेंट जजमेंटमध्ये हाच इश्यू होता की सर्व मराठा समाजाला ओबीसी म्हणून संबोधता येतं का <laughs> तेव्हा निर्णय असा देण्यात आला की सर्व मराठा समाजाला ओबीसी म्हणून संबोधता येत नाही या निर्णयावरती अपील सुप्रीम कोर्टामध्ये करण्यात आलं आणि सुप्रीम कोर्टाने या निर्णयामध्ये तसुभरही बदल केला नाही आणि सर्वसा आणि सर्व मराठ्यांना ओबीसी मानता येणार नाही हा जो निर्णय होता हायकोर्टाचा त्याला त्यांनी असणार शिक्कामोरबत केला अशी असणारी परिस्थिती आहे माझा इथे असणारा आता नाही मागच्या याच्यामध्ये आरोपच होता की इथला असणारा जो निजामी मराठा आहे या निजामी मराठाला आणि तो सत्तेमध्ये बसलेला आहे त्याला रयतेतला मराठा गरीब मराठा आणि ओबीसी यांच्यातलं भांडण लावायचं आहे त्याला दुर्दैवाने मी असं म्हणेन की हे निजामी मराठा जे सगळ्याच पक्षामध्ये आहेत त्यांनी जे मागच्या काही दिवसापूर्वी आंदोलन झालं त्याला पूर्णपणे पाठिंबा देण्यात आला हे निजामी आमदार आहेत निजामी खासदार आहेत त्यांना पक्ष ते विसरतात आता आपल्याला संधी मिळालेली आहे ओबीसी आणि मराठा समाज यांच्यात भांडण लावण्याची ती संधी ते सोडत नाहीत आणि दुर्दैवाने आता आपण बघितलं असेल की ओबीसी समाज सुद्धा रस्त्यावरती उतरलेला आहे आणि शासनाने घेतलेली ही जी भूमिका आहे ही सर्वच मराठा ओबीसी सर्वच मराठा बी आहेत अशी जी भूमिका घेतली आहे त्याला पूर्णपणे विरोध करतोय आणि आमच्या सत्तावीस टक्क्यांमधनं आम्ही मतदान द्या आम्ही आमच्यातला वाटा देणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे इथे मी असं म्हणेन की भारतीय जनता पक्षाने एका दगडामध्ये अनेक पक्ष मारले आणि स्वतःच्या पक्षाची असणारी जी भूमिका आहे ते आरक्षण असूच नाही याच्याबद्दल गोंधळ घालायला सुरुवात केलेली आहे ओबीसी समूह म्हणून जो आहे यांनी आता लक्षात घेतलं पाहिजे की कालपर्वापर्यंत बीजेपी म्हणत होते आमचा डीएनए ओबीसी आहे मुळात शत्रू नंबर एक ओबीसी च कोड भारतीय जनता पक्ष आणि इतर सर्व वंचित सोडून इतर सर्वच राजकीय पक्ष अशी असणारी परिस्थिती ओबीसी ना आता राजकीय सोबती कोणीच राहिलेला नाही अशा कालावधीमध्ये स्वतःचा अधिकार आणि आम्ही जे म्हणतोय की बऱ्या कष्टाने आमच्यासारख्या यांनी विश्वनाथ प्रताप सिंग यांना एकोणीशे नव्वद ला पंतप्रधान केलं आणि मंडल कमिशन लागू केला ते वाचवणं आता ओबीसीच्या हातामध्ये आहे तेव्हा राजकीय जागृती करणं हा सगळ्यात ओबीसीचा मोठा प्रश्न आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आणि स्वतःच राजकीय अस्तित्व त्यांनी प्रस्थापित केलं पाहिजे आणि राजकीय अस्तित्व प्रस्थापित करायचं असेल तर दोन चार ओबीसीचे जिल्हा परिषदेमध्ये नगरपालिकेमध्ये महानगरपालिकेमध्ये निवडून येण्यापेक्षा पूर्णपणे बॉडीज ही ओबीसीची कशी असेल या दृष्टिकोनातून त्यांनी आता वर्कआउट केलं तरच त्यांचा तरच चे अधिकार राहतील नाही तर स्वतःकडे हा जो निजामी मराठा सत्तेमध्ये बसलेला जो आहे तो सत्तावीस टक्केच्या सत्तावीस टक्के हे ओबीसीकडून काढून मराठ्यातले जे कुणबी झालेत त्यांना दिल्याशिवाय राहणार नाहीत हा धोका ओबीसीने लक्षात घ्यावा मग ते शिक्षण क्षेत्रामधलं असेल ते राजकीय क्षेत्रामधलं असेल किंवा ते सर्व्हिस मधलं असेल सध्या जरांगे पाटील असं म्हणतात की आमच्या या अध्यादेशाला जर चॅलेंज झालं तर आम्ही मंडल कमिशनला चॅलेंज करू आणि वरचे दोन तारखे मंडल कमिशनला चॅलेंज होऊ शकतो का तेरा तेरा जजेसच्या बेंच असणारा निर्णय झालेला आहे आता त्याच्यावरती जर जायचं असेल तर मग असणार पंधरा जजेसच्या बेंचचा निर्णय आहे आणि हे ये निर्णय येण्याच्या अगोदर पार्लमेंटने सुद्धा चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी साली शुक्ला माझ्या अंदाज गृहमंत्री होते कि त्यांनी तो सभागृहामध्ये टेबल ठेवला मंडल कमिशनचा अहवाल आणि सरकारच्या वतीने स्टेटमेंट देण्यात आलं की हा अहवाल सरकारने स्वीकारलेला आहे माझी जर मेमरी मला जर साथ देत असेल तर आ, एक उपप्रश्न त्या ठिकाणी विचारले आला होता की त्याच्यामध्ये केलेले जे रेकमेंडेशन्स आहेत म्हणजे सूचना आहेत त्या सगळ्या सूचना तर ते, ते सर्वच्या सर्व अहवाल आम्ही असणारा मान्य केलेला आहे तेव्हा पार्लमेंटने सुद्धा असणारा हा अहवाल मंजुरात केलेला आहे म्हणजे ही वस्तुस्थिती आहे तेव्हा आता कोण काय नवीन कायद्याच उलघडा करतोय तुम्हाला वाटतं बघितलं पाहिजे तर तुम्ही उल्लेख असा निजामी मराठा असा केला राजकारणातील लोकांसाठी तर त्याला जोडून असा प्रश्न आहे की भविष्यात हा जी आर लागू झाला तर ओबीसी समाज हा राजकारणातून शिक्षणातून आणि नोकरीतून हद्दपार होईल असं आपल्याला वाटत होय पूर्णपणे त्याला जागाच राहणार नाही असे प्रश्न प्रश्न एक लक्षात घ्या की शिवाजी महाराजांचं असणारं राज्य शिवाजी महाराजांचं राज्य हे आलुतेदार बोलुतेदारांचं राज्य याला विरोध करणारं कोणतं याला विरोध करणारं असणार औरंगजेब होते याला विरोध करणारं कोण होतं तर इथलं असणार निजाम होते इथलं विरोध करणारं कोण होतं बिजापूर होते तर यांच्या बरोबर कोण कोण हे राहिले जे सगळे बदामी बरोबर होते त्यांच्या बरोबर जे राहिले आणि शिवाजी महाराजांच्या राज्याला असणारा विरोध केला ते सगळे इथले निजामी राज्य निजामी आहेत औरंगजेबी निजामी औरंगजेबी काही म्हणा तुम्ही आता मर्यादित ठेवताय की आणखी या प्रश्नावर जे आंदोलन करताय त्यांच्याकडे पण प्रश्न असा आहे की शिवाजी महाराजांनी ज्यांनी विरोध केला ते सगळे निजामी आमच्या दृष्टिकोनातून कोणी आम्हाला माहित नाही कोणी त्याच्यामध्ये इतिहास बाहेर पडला की लक्षात येते की हा हे शिवाजी महाराजांबरोबर होते की नव्हते याच वक्तव्याला जोडून काही ओबीसी ने त्यांनी असं म्हटलं की मुंबईच्या लोकांनी आंदोलन केलं निजामी औलाद आहे त्याते त्यांचा त्यांती त्यांचा ॲनालिसिस आहे माझा नाहीये कारण आणि त्यांच्या एका वकील वोकी, वकील त्यांच्या टीम मधले असणारे जे एक वकील होत आता माझ्या नाव नाही लक्षात की त्यांनी असं म्हटलं आम्ही जे सल्ले दिले ते ह्यांनी मान्यच केले नाही माहित नाही बाबा आपल्याला सॉरी तर गेल्या विधानसभा निवडणुकीत ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष पाहायला मिळाला त्याचे परिणाम निवडणुकीत देखील पाहायला मिळेल आता स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या आधी पुन्हा असा वाद संघर्ष पाहायला मिळतो या या हो तर या संघर्षामध्ये कुणाला फायदा आहे का किंवा यामागचं विधान आहे कोण तुम्हाला असं वाटतं की ज्यांना हे हवंय ते माझं असं ओबीसी आता मागच्या निवडणुकीमध्ये पूर्णपणे ओबीसी हा असणारा भारतीय जनता पक्षाबरोबर गेला आणि म्हणून भारतीय जनता पक्षाला यश मोठ्या प्रमाणात गेलं कारण का मराठा समाज सुद्धा त्या बाजूच मतदानाला गेला आणि म्हणून आता मी असं म्हणतोय की भारतीय जनता पक्ष जे ओबीसीचा आम्ही डीएनए आहोत असं जे म्हणत होत ते पूर्णपणे संपलेलं आहे सगळ्यात मोठे विरोधक ओबीसीचे कोण असेल तर मी आता म्हणेन भारतीय जनता पक्ष आहे त्या का ते सत्तेमध्ये आहेत नाही मी मी डीएनए बीएनएच काही हे करत नाहीये मी फक्त त्याच्यातला असणार की मराठा समाजाला तुम्ही न्याय देऊ शकता का तर आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही मराठा समाजाला न्याय देऊ शकता पण त्यांचं दाद तुम्हाला वेगळंच करावं लागेल एकत्रित अजिबात शक्य नाही त्यांच्या बाजूनेच निकाल लागलाय सुप्रीम कोर्टापासून खालपर्यंत आता त्यांनी त्याच्यामध्ये जी घुसखोरी होत चाललेली आहे ती फक्त त्यांनी थांबवावी आपण कायद्याचे पण अभ्यासक आहात आणि आपण आरक्षणाचे पण जाणकार आहात तर तुम्ही या जी आर कड कसं पाहता या नव्या जी आर याचे फायद्याने आणि तोटे मी तुम्हाला जसं सांगितलं की सुप्रीम कोर्टाची भूमिका मी तुम्हाला सांगितलं त्याच्यातला तेरा नंबरचा पॅराग्राफ आहे मी जर हा तेरा नंबरचा पॅरेग्राफ आहे ते की त्या तेरा नंबरच्या पॅराग्राफ मध्ये ते त्यांनी असं म्हटलेलं आहे की सर्वच मराठ्यांना कुणबी म्हणता येत नाही आणि कुणबी ही काही जात नाही आहे तर व्यवसाय आहे त्या ह्याच्यामध्ये आणि त्याच्यामुळे त्यांनी असं म्हटलं की सरसकट आपल्याला सगळ्यांना म्हणता येत नाही आता जी आर मोठा की ज्या जजमेंट मोठा एकशे वन फॉर्टी फोर वन फोर्टी फोर कि वन फॉर्टी टू कायद्याच्या म्हणजे कॉन्स्टिट्यूशनच्या याच्याप्रमाणे ते इट हॅज बिकम अ लॉ ऑफ द नेशन म्हणजे सर्वच कोर्टांना तो कायदा मान्य करावा लागणार अशी असणारी परिस्थिती आहे का सुप्रीम कोर्टाने त्याला असताना त्यांच्या बाजूने जजमेंट दिलेला आहे त्याच्यामुळे जी आर हा ज्याला आपण म्हणतो की एक शासनाचा निर्णय त्या शासनाच्या निर्णयाला कधी बदलू शकतो आणि काही होऊ शकतं तसा त्याला दस, कायद्याचा अधिकार नाही कायद्याच्या मालना वाटत मालना वाटत म्हणतात त्याप्रमाणे राज्य सरकारच्या हातात हे काही नाही केलं जात जाते मुळात एक लक्षात घ्या की <laughs> आता मी तुम्हाला एक प्रथा सांगतो समजा एस सी आणि एसटी यांच्या यादीमध्ये काही जणांचा समावेश करायचा असेल किंवा काही जणांचा वगळायचं असेल दोन्ही बाजूने तर ह्याची सुरुवात केंद्राकडून व्हावी लागते समाज कल्याण खात्याकडून आता समाज कल्याण खात्याकडून ज्यावेळेस ती होते त्यावेळेस ती समाज कल्याण खात्याला पत्र पाठवलं जात राज्यांना की केंद्राचा निर्णय असा झालेला आहे की एस सी एस याद्या ज्या आहेत या आ, तुम्हाला बदल काही सुचवायचा असेल कोणाचं इन्क्लूड करायचं असेल कोणाचं एक्सक्लूड करायचं असेल तर ते तुम्ही असताना घ्या आता हे पत्र आलं तर कॅबिनेटला निर्णय घेण्याचा अधिकार नाही कॅबिनेट फक्त तिथे असणारा सज सुचवतो असं की आप हे आपल्याकडे असं झालं पाहिजे हे झाल्यानंतर सेंट्रल गव्हर्नमेंट मानतं कधी की हे तुमच्या विधानसभेमध्ये असेल किंवा विधान परिषद असेल त्या विधानसभा आणि परिषदेच्या समितीमध्ये याचा निर्णय झाला आणि वगळायचा किंवा कोणाला तरी आतमध्ये टाकायचा हा निर्णय झाला असेल विधानसभेने घेतलेला हा निर्णय केंद्राला कळवला जातो आणि केंद्राला कळवल्यानंतर केंद्राला अधिकार नाही की हा मान्य करायचा की ना मान्य करायचा करा त्याच्यामुळे विधानसभेने एकदा मान्य केला की तो मान्य करावा लागतो अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्यामुळे सिस्टम जी जी निर्माण केली ती एकाला कोणाला असताना बॉस केला नाही दोघांनीही जर होय दोघांनीही म्हटलं तरच त्याला असताना इन्क्लुजन होता आता ही प्रथा ओबीसीच्या ह्याच्यामध्ये सुद्धा कोर्टाने मान्य केली की त्यांनी विधानसभा ही नाही म्हटलेलं आहे पण त्यांनी असं म्हटलेलं आहे की इथं कमिशन ओबीसीचं जे कमिशन आहे त्या ओबीसीच्या कमिशनने जर मान्यता दिली असेल तरच तुम्हाला असताना इन्क्लूड करता येत आता इथे जो जी आर काढला आहे तो ओबीसीच्या कमिशनकडे त्या पुढे गेलाच नाही अशी माहिती आहे चौकटीत कसा टिकणार आहे याच अडचण घेत की एक सिस्टम डेव्हलप केलेली आहे त्या सिस्टम प्रमाणे जर तुम्ही गेला नसाल तर सुप्रीम कोर्ट असं म्हणत की आम्ही मान्य करणार नाही तुम्हाला दुसरं त्यांनी असं म्हटलेलं आहे की तुम्हाला सवलती देण्याचा अधिकार आहे का तर सुप्रीम कोर्टाने म्हटलं की होय तुम्हाला सुप्रीम तुम्हाला सवलती देण्याचा अधिकार आहे पण ज्याला तुम्ही सवलती देताय तो तुम्ही कुठल्या कक्षेमध्ये स्पष्ट केली पाहिजे ते कक्ष तुम्ही जर स्पष्ट केले तर सुप्रीम कोर्ट असं म्हणतो की आम्ही तुमच्या बाजूला ते ते, ते कोष्टक जर तुम्ही बसवलं हो नसत तर आम्ही मग तुमचा निर्णय मान्य करायला तयार नाही माझ्या अंदाज तेवढी पाळी येईल असं मला वाटतच नाही मी हात घातला याचं कारण असणार एक आहे की ठीक आहे सोमनाथ सूर्यवंश कार्यकर्ता होता हा विरा भाग आहे परंतु असे अनेक कार्यकर्ते कस्टोडियल का डेथमध्ये मिलेत दुर्दैवाने त्यांचं कुटुंब एवढं स्ट्रॉंग राहिलं नाही की जेवढं विजयाबाई स्ट्रॉंग राहिलं तेवढ्या आणि त्याच्यामुळे पोलिसांच्या दबावाखाली ते सगळं मिटलं गेलं म्हणजे एक इंडियन <coughs> हिंदू मध्ये मध्यंतरी माहिती आली होती की मागच्या वर्षी चौदाशे तीस कस्टोडियल डेथ झाले त्याच्यापैकी फक्त तीन जणांनाच शेवटच्या ह्याच्यापर्यंत जाता आलं म्हणजे उरलेले अर्ध्या रस्त्यातच सगळे संपले मॅटर्स त्याच्यामुळे पक्षाच्या वतीने आम्हाला सर एक हे दिसलं की जो लॅक्युना आहे कायद्यामधला तो लॅक्युना आम्हाला सर भरून काढण्याची एक संधी परभणीच्या मॅटरमध्ये मिळाली आणि तेव्हा मी पूर्णपणे हात घातला तिला आता असताना पूर्णपणे म्हणजे यापुढे आता असणार कस्टोडियल देत हे विदाऊट हिअरिंग किंवा दबाव ऑन जाणार नाही अशी व्यवस्था आम्ही करतो मी मी प्रश्न वारंवार यासाठी विचारतो थोडस क्लेरिफिकेशन यावं <coughs> प्रत्यक्ष प्रत्येकरित्या जे आंदोलन करते आहेत त्यांच्याकडे तुमचा रोग आहे का नाही नाही आम्ही असादा फक्त एवढंच म्हणालोय त्याच्यामध्ये की इथे जे सत्तेमध्ये आहेत महाराष्ट्राच्या वसंतदादा आणि शंकरराव चव्हाण हे शेवटचे मी असताना मानतो की जे रयतेतल्या मराठा समाजाचे प्रतिनिधी होते त्याच्यानंतर जे काही मराठा का समाजातलं नेतृत्व आलेलं आहे हे सगळं नेतृत्व जे आहे आणि त्यांची वृत्ती ही निजामी वृत्ती आहे शिवाजी महाराजांची वृत्ती नाही एवढाच फक्त त्याच्यातला मेसेज आम्ही देतो दोन्ही राजे आता ज्याला लागू होईल त्याला लागू होईल आम्हाला काय माहिती आहे आज मी म्हणतात हा जी आर कायद्याच्या चौकटीमध्ये टिकणार नाही एकीकडे उडाल उधळला जातोय की आम्हाला मराठात आरक्षण मिळालं म्हणून आणि दुसरीकडे ओबीसी भयभीत आहे मग हा विरोधाभास कसा विरोध कसला विरोधाभास विरोधाभास म्हणजे कसणारच नाही एकीकडे प्रश्न असा आहे की ज्याच भयभीत राहणारच आहे आणि ज्याला मिळाले तो आनंदीत राहणारच आहे सकटची भूमिका सल्लागारांना त्यांनी न ऐकणार कंट्रोल करून ते असं की हे राजकारणामधला हा जो शब्द आहे मॅनेज होणं हा सगळ्यात चुकीचा शब्द आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय याच कारण की प्रत्येक जणांना आपली स्वतःची मतं असतात तो त्या मताप्रमाणे वागतो तेव्हा मताप्रमाणे वागला आणि माझ्या मताशी वेगळा आहे असं जर त्या ठिकाणी आलं तर आपण त्याला स्टॅम्प लावून मोकळा होतो की हा मॅनेज झाला ही, ही राजकारणातील विचार करण्याचीच पद्धत पहिल्यांदा चुकीची असं मी त्या ठिकाणी मी त्यांना सांगितलं होत की तुम्ही वेगळं तात मागा आणि ते कसं मागायचं कशा रीतीने सिद्ध करायचं काय करायचं तुम्हाला आम्ही सगळं त्याच्यामध्ये हे करतो द्या असं संघटना संघटनेने दिलेला सल्ला हा त्यांना मानावा लागेल हा स्वतःला काही सल्लागार आहेत माहिती राजकीय सल्लागार ते मला माहित नाही राजकीय सल्लागार थँक्यू चला शेवटचा प्रश्न थँक्यू सतरा तारखेच अल्टिमेटम दिलंय जे सर्व काही सरकारने सांगितलंय ज्यांची नोंदी नाहीये त्यांनाही प्रमाणपत्र देण्यात यावं किंवा तालुक्यात लिखित तरी द्यावं अन्यथा मी पुढची पुन्हा आंदोलनाची भूमिका स्पष्ट करणार शासकांनी ते बघून घेतील आठच दिवसात भूमिका बदल घेऊन आणि भाजपाला मुंबईला बंद करून मुंबईचं दुराणी भाषा मुंबईचा आठच दिवसात <laughs> चांगलं मुंब़, आहे मुंबई कोणाचीच नाही मुंबई मुंबई स्वतःचीच आहे मुंबई मुंबई ही महाराष्ट्राची महाराष्ट्राची आहे याच्याबद्दल दुमत नाही पण मुंबई ही स्वतःचीच आहे त्याच्यामुळे असं मुख्यमंत्री आणि प्राइम मिनिस्टर जिथे खेळत नाही मुंबईशी ती तसा नाही विचार करू नये त्यांचा मार्ग ते, ते, ते काढतात

महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टी व्यूज सोबत शेअर करा सबस्क्राईब करा आणि म्हणून बेल आयकॉन प्रेस करा